नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. घेऊन येतोय तुमच्यासाठी उत्तुंग टॉवर्स मालिकेतील चौथं टॉवर Taipei एकशे एक. आज जरी त्याला तायपेई म्हणत असले तरी त्याचं पूर्वीचं नाव होतं फॉर्मोसा. जगाचा नकाशा बघितला तर तुम्हाला चीन एक अवाढव्य प्रदेश दिसेल आणि या चीनच्या नकाशाच्या बाजूला एक छोटासा ठिपका दिसेल. तो ठिपका म्हणजेच जुनं फॉर्मोसा बेट, आज ज्याला taiwan म्हणतात. एकोणीसशे एकोणपन्नास साली तेव्हाचा चीनचा जो अध्यक्ष होता चँग कै शेक, याचा चायनाच्या सिव्हिल वॉरमध्ये पराभव झाला. त्यामुळे त्याने आपल्या तेव्हाच्या दोन लाख सहकाऱ्यांसह फॉर्मोसा बेटावर आश्रय घेतला आणि आज त्याला taiwan म्हणतात. आणि तेव्हाचं फॉर्मोसा बेट आणि साधसं हे एकोणीसशे साठ नंतर एवढ्या झपाट्याने वर आलं आणि प्रगती केली की आज taiwan हे एक प्रगत राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला या तैवानची एक मजा सांगतो. इथे इंटरनेट अतिशय मजबूत आहे, वेगवान आहे. एका सेकंदाला एक गिगाबाईट या रेटनी तुम्हाला इंटरनेटची स्पीड मिळू शकते. याशिवाय इथली जी तरुणाई आहे ना, ती एकदम टेक्नॉलॉजिकली प्रगत आहे. एकच छोटं उदाहरण देतो. तुम्ही आम्ही आपला मोबाईल साधारण तीन वर्षांनी बदलतो, कारण तो आउटडेटेड होतो. तैवानमध्ये तसं नाही. तैवानमध्ये कोणताही तरुण तीन महिन्यानंतर आपला मोबाईल बदलतोच बदलतो, एवढी प्रगती तिथे होते. आणि या बॅकग्राऊंडवरती तैवानच्या लोकांनी काय ठरवलं, साल होतं एकोणीसशे सत्त्याण्णव. त्यांनी पाहिलं की बाजूच्या क्वालालंपूरमध्ये जगातील सगळ्यात उंच टॉवर बांधल्या जात आहे आणि जवळपास ते पूर्णही होत होतं. त्यांनी मनात ठरवलं की क्वालालंपूर कशाला, आपल्या देशात आपण एक टॉवर बांधूया सगळ्यात उंच. याप्रमाणे taiwan एकशे एक या पाचशे मीटर उंच बिल्डिंगची संकल्पना रुजू झाली आणि त्यानंतर त्यानंतर लगेच भूमिपूजन झालं आणि ही पन्नास बाय पन्नास मीटर बेसवरती पाचशे मीटर उंचीच्या taiwan टॉवर Taipei एकशे एक याची मुहूर्तमेढ झाली.
आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, टॉवर बांधू, त्यात काय विशेष? विशेष हे की taiwan मध्ये अशी उंच बिल्डिंग बांधणं म्हणजे अतिशय धोक्याचा प्रकार, कारण taiwan हे बेट आहे. दरवर्षी इथे निदान तीन चक्रीवादळ येतात. एका चक्रीवादळाने किती नुकसान होतंय तुम्हा आम्हाला माहिती आहे. याशिवाय दर दहा वर्षात एक जबरदस्त भूकंपही taiwan ला भेट देतो. येथील बऱ्याचशा इमारती भूकंप रोधक पद्धतीने बांधलेल्या आहेत. अहो पण म्हणून काय झालं, पाचशे मीटर उंच बांधायची, तीही भूकंपाच्या फॉल्ट लाईन पासून फक्त दोनशे मीटरवर, हे फार मोठं आव्हान होतं. आणि यांना taiwan च्या लोकांना हे बांधायचंच होतं. आणि पाचशे मीटर का? कारण क्वालालंपूरचं पेट्रोनास टॉवर चारशे चौपन्न मीटर, त्यापेक्षा उंच हवं. मग पाचशे मीटरनी काय घोडं मारलंय, आम्ही पाचशे मीटर करू. आणि अर्ध्या किलोमीटरचा थ्रेशोल्ड पण त्यांनी सहज पार केला. आता असा जर तुम्हाला टॉवर बांधायचा असेल तर त्यासाठी त्याचे कॉलम पण तेवढे मजबूत पाहिजे. <clears throat> मग ते कॉलम बांधायचे तर कसे? तर नुसतं स्टील किंवा नुसतं कॉन्क्रीट नाही. अहो जेव्हा स्टील आणि कॉन्क्रीट एकत्र येतं ना, तेव्हा त्याची शक्ती अजून वाढते. यासाठी जे कॉलम बांधण्यात आले त्यासाठी बॉक्सेस वापरल्यात, स्टीलच्या बॉक्सेस, तीन मीटर लांबीच्या, दोन मीटर रुंदीच्या <clears throat> आणि ऐंशी मिलीमीटर जाडीच्या. बरं, अतिशय जास्त ताकदीचं हे स्टील, त्यात कॉन्क्रीट ओतलं. ते कॉन्क्रीट साधं सुद्धा नव्हतं. आपलं साधारण बिल्डिंगचं कॉन्क्रीट असतं ते एम ट्वेंटी ग्रेडचं, म्हणजे तुम्ही त्याची शक्ती वीस धरा. तायपेईसाठी त्याची शक्ती सत्तर होती, म्हणजे साडेतीन पट जास्त मजबूत. आणि हा असा एक कॉलम अडोतीस हजार टनांचं वजन पेलू शकतो. तर असे हे आठ कॉलम या Taipei एकशे एक साठी नक्की करण्यात आले आणि त्यामुळे या बिल्डिंगचं वजन सहज हे कॉलम झेलू शकले आणि त्याच्या पायव्यातही तेवढीच मजबूत अरेंजमेंट केलेली होती. त्या अरेंजमेंटमध्ये काय होतं, पेट्रोनास टॉवरमध्ये एका टॉवरला फक्त एकशे चार पाईल्स होत्या आणि इथे तीनशे ऐंशी पाईल्स, आणि त्याही किती खोल, अठ्ठ्याहत्तर मीटर जमिनीखाली खोल, त्याही अजस्त्र दीड मीटर व्यासाच्या. तर अशा या तीनशेच्या वर पाईल्स अठ्ठ्याहत्तर मीटर खोल असल्यामुळे या बिल्डिंगचं पूर्ण वजन जमिनीत व्यवस्थितपणे हस्तांतरित करू शकल्या.
बरं, आता याच्यात आठ का घेतले कॉलम? कारण आठ हे प्रतीक <clears throat> तैवानी लोकांसाठी अतिशय शुभ मानतात. उत्तम नशीब, आरोग्यदायी असा आठचा हा परिणाम आहे. पण चार नको. चार मध्ये काय होतं? चार हा सिम्बॉल आहे भय आणि मृत्यू याचा. त्यामुळे एक मजेदार गोष्ट आहे, एकशे एक मजले असलेल्या या टॉवरमध्ये चौवेचाळीसाव्या मजल्याला त्यांनी त्रेचाळीस असंच नाव दिलं. अहो मग त्रेचाळीसचं काय केलं? त्रेचाळीसला त्रेचाळीस अ असं नाव दिलं. एवढे सुपरस्टिशियस किंवा अंधश्रद्धा असलेले हे लोक मात्र टेक्नॉलॉजिकली तेवढेच उत्तम आहेत आणि आघाडीवर. एवढी अंधश्रद्धा असलेले तैवानचे हे लोक टेक्नॉलॉजीमध्ये तेवढेच प्रगत आहेत. आणि या बिल्डिंगचा आकार आर्किटेक्टनी कसा ठेवलाय? एका उंच विशालकाय बांबूसारखा. आणि म्हणून त्यासाठी जी काच वापरली ती हिरवी निळी आहे. तुमच्या लक्षात येईल या बिल्डिंगकडे बघून की हा एक विशालकाय बांबूच वाटतो, फक्त तो पाचशे मीटर उंचीचा आहे आणि त्याचा बेस पन्नास मीटर बाय पन्नास मीटरचा आहे. मंडळी, आता यातील पुढच्या रंजक माहितीसाठी आपण पुढल्या भागात जाऊ. दरम्यान तुम्ही आमच्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या याला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. आमचा उत्साह वाढतो.